काय मग वाघमारे मॅडम, इकडे कसं काय वाट चुकला की काय?
वाट चुकली, वाट चुकली नाही, तुझी वाट लावायला.
बाप रे, या माझी वाट लावणार. तुम्हाला माहिती आहे ना, या वाघाच्या डरकाळीनं अख्खा सातारा बंद होतोय ते.
तीच तरकारी तर बंद करायची. कायद्यासमोर कुणी मोठं नाही, कुणी लहान नाही.
पण आपला वायदाच आपला कायदा आहे वाघमारे मॅडम. आणि या वाघाला जेरेबंद करण्यासाठी ना तुम्हाला सात जन्म घ्यावा लागतो.
माझं नाव पण मंजिरी वाघमारे. तुझ्यासारख्या गुंडाच्या हातात बेड्या ठोकायला सात जन्म काय, दहा जन्म घ्यायला लागले ना तरी घे.
चांगला आहे की मग, काय सांगता येते, या बेड्या जर प्रेमाच्या असतील तर, आणि असं असेल तर मी तुमच्यासाठी दहा जन्म बी घ्यायला तयार आहे. Thank you so much. आता हा काय प्रश्न झाला होय? राधा कृष्णापासून किती लांब गेली किंवा कृष्ण राधेपासून किती लांब गेला तरी त्यांच्यात असणारं प्रेम हे कधीच संपत नाही. आणि तसंच काहीतरी सत्या आणि मंजूचं आहे. त्यामुळं माझ्याकडनं तर प्रेम होतंच आणि आहेच आहे.
पण पुढचा प्रश्न मला आता मंजू तुम्हाला विचारायचा आहे, मंजूच्या मनामध्ये सत्याबद्दल राग का आहे? हा प्रश्न आता खरं सगळ्यांनाच पडलेला आहे.
राग का आहे यासाठी तुम्हाला नक्की सिरियल बघायला लागणार, पण मंजूसाठी हा सत्या मंजूचा चॅप्टर आता क्लोज झालाय. तिला काही वाटत नाही या सत्याबद्दल. जरी याच्याकडून प्रेम असलं तरी मंजू आता मूव्ह ऑन झालेली आहे आणि प्रेमाचा आणि सत्याचा तिच्या आयुष्यात लांब लांबपर्यंत काही संबंध नाही आहे.
पुढील प्रश्न सत्या, आधी आम्ही पाहिलं तुमचा लुक फार वेगळा होता, पण या इन्स्पेक्टर मंजू या मालिकेमध्ये नव्या प्रवासामध्ये तुमचा लुक वेगळा दिसतो, याबद्दल काय तुम्ही मेहनत घेतली?
खूप मेहनत घेतली. ऍक्च्युली सगळ्यात जास्त मेहनत लुकवरच घेतलेली आहे. म्हणजे काय झालं, तुम्हाला किस्सा सांगतो याचा. लुक टेस्ट चालू होती की आता आपण लिप घेतोय आणि आता तीन वर्षानंतरची कथा आहे, तर मग कसा लुक करता येईल वगैरे वगैरे. तर मग कॉस्ट्युम वगैरे ट्रायल झाले, मग मी त्यांना फोटो पाठवला आणि मग चॅनलमधून रिप्लाय आला की अरे हो मस्त लुक आहे, ओके आहे. मग फोटो बघितलं तर मी केस विंचरलेच नव्हते, तर मी विसरलो होतो, तर तसाच लुक ओके झाला. त्यामुळं सगळ्यात जास्त मेहनत ही लुकवर आणि स्पेशल हेअरस्टाईलवर घेतलेली आहे. अमेरिकेवरून आम्ही बोलवणार होतो हेअरस्टायलिस्ट, पण बोलवलं नाही, उगाच त्यांना वाईचं आपलं वातावरण सातारचं सूट होणार नाही.
वा, म्हणजे आम्हाला खरा सत्या जसा त्याच्या आयुष्यामध्ये तसाच आम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. पुढील प्रश्न आहे मंजू तुमच्यासाठी, सत्याला अटक केली पण प्रेमात कधी पडणार?
मी कधीच नाही सत्याच्या प्रेमात मी कधीच नाही पडणार, हे आता त्याला असं समोर सांगते.
हो
किती प्रयत्न कर पण मी नाही पडणार.
बघूया बघूया बघूया, घोडा बी तुझा मैदान बी तुझं.
नक्कीच नक्कीच. पण इतका सुंदर प्रवास आपल्याला या मालिकेतून पाहायला मिळणार आहे आणि हा सुंदर प्रवास सन मराठी वाहिनीच्या माध्यमातून प्रत्येकाच्या हृदयावरती राज्य गाजवणार आहे. पण या मालिकेचा प्रमुख बिंदू आपण म्हणतो, खरं तर बिंदू म्हणजे काय, कारण बिंदूशिवाय शब्द किंवा वाक्य पूर्ण होऊ शकत नाही. तसं या मालिकेसाठी ज्यांनी खरा हातभार लावला, जे खरे या कार्यक्रमाचे या मालिकेचे सर्वसर्वे आहेत, अर्थातच या मालिकेचे निर्माता, आता आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. मी विनंती करतो या मालिकेचे निर्माता श्री तेजपाल वाघ सर, एकदा जरा टाळ्या जोरदार जोरदार. आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. आपल्याला सुद्धा विनंती आहे आपण बसून घ्यावं. पण कसं आहे ना, हा बिंदू झाला, पण ज्यांच्यामुळे आपल्याला ही सुंदर कथा मिळाली, आपण ही मालिका पाहताना या कथेच्या प्रेमात तर नक्कीच पडणार आहात, पण ज्यांच्या कल्पनेतून ही कला, ही कथा उदयास आली, अशा उत्कृष्ट कथालेखक यांना सुद्धा आपण बोलणार आहोत. या मालिकेचे लेखक माननीय श्री स्वप्नील गांगुर्डे, तर टाळ्या हमखास जोरदार.
आपल्या दोघांचंही मनपूर्वक स्वागत आहे. खरं तर कसं असतं ना, कोणताही कार्यक्रम किंवा मालिका किंवा चित्रपट यशस्वी करण्यासाठी ना चार खांब महत्वाचे असतात. ते चार खांब जर स्ट्रॉंग तेवढे ताकदीचे असतील तर पुढचं येणारं प्रोडक्ट हे खूप छान होतच होतं. आणि ह्या मालिकेबद्दल मी एक नक्की सांगतो, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे सगळ्यात पहिली मेहनत आहे सगळ्या कलाकारांची, दुसरी मेहनत आहे सगळे तंत्रज्ञ, तिसरी मेहनत आहे ती म्हणजे लेखक, आणि चौथी सगळ्यात महत्वाचा खांब आपण म्हणू ते म्हणजे आपले निर्माते. इथं टाळ्या जोरदार या चौघांसाठी सुद्धा होऊन जाऊ द्या. धन्यवाद. आता थोडक्यात मी काही प्रश्न विचारणार आहे. तर पहिला प्रश्न मी विचारणार आहे तेजपाल सर यांना, या मालिकेसाठी लेखक, कारण की आपल्याला अजूनही आवर्जून सांगावं असं वाटतं, हे एक उत्कृष्ट लेखक सुद्धा आहेत. तर हा प्रश्न खास तुमच्यासाठी निवडला गेला की ह्या मालिकेसाठी लेखक ते निर्माता हा जो प्रवास होता त्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
खरं तर ही लेखनाची किंवा निर्मितीची प्रक्रिया जबाबदारीची जास्त वाटते. याचं कारण असं की संवाद लेखक म्हणून मी या प्रोजेक्टशी जोडलं गेलो होतो आणि कशा पद्धतीने हे सगळं प्रोजेक्ट उभं राहिलं ते तो एक गमतीचा भागच. पण वाघोबा प्रोडक्शन्स जे माझं प्रोडक्शन हाऊस आहे, मी आणि माझी आई सरोज जयंत वाघ आम्ही दोघं मिळून हे रन करतो आणि त्याचं हे चौथं आपण इन्स्पेक्टर मंजू, तर ही चौथी मालिका आम्ही प्रोड्यूस करतोय. तर गोष्ट लिहिताना एकतर म्हणजे आता खरं तर ते लेखक आणि निर्माता एक असला की गोची असते अशी की पन्नास जणांचा एक ग्रुप सत्याच्या अंगावर धावून येतो, निर्माता असं गेलं की तो पन्नासचा पंधरावर येतो की बजेट वगैरे दिसायला लागतं. पण लेखक म्हणून ह्याला मी असं बांधून नाही ठेवत निर्मात्याला, निर्मात्याला बाजूला ठेवतो आणि लेखक म्हणून ज्यावेळेला आम्ही काम करतो त्यावेळेला फक्त लेखक म्हणूनच करतो. त्यामुळे पूर्ण लिबर्टी घेऊन आम्ही लिहितो आहोत. कारण constable manju हा जो प्रवास आता इन्स्पेक्टर मंजूला आलेला आहे, ही जी लीप घेतलेली आहे आणि आता ती इन्स्पेक्टर मंजू झालेली आहे. तर या इन्स्पेक्टर मंजूमध्ये सुद्धा धडाकेबाज ऍक्शन आहे, तसाच तामझाम आहे, त्यामुळं इकडे जास्त जबाबदारी उलटी वाढलेली आहे, तर ती पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न राहील.
नक्कीच. माझा पुढचा प्रश्न आहे स्वप्नील सरांना, inspector manju ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
लेखकाचा आवाज
हॅलो हॅलो. constable manju करत असताना साधारण आता त्याचे पाचशे साडेपाचशे भाग झाले आणि हे सगळं करत असताना त्या काळात ना एक आम्ही कॉन्स्टेबल, एक महिला जेव्हा कॉन्स्टेबल असते त्यावेळेला तिची एक जर्नी या मालिकेच्या माध्यमातून दाखवली. खूप प्रॉब्लेम तिला फेस करावे लागतात, घर सांभाळणं असेल, सो सोळा तास अठरा तास ड्युटी करणं असेल आणि त्यानंतर तिचा संसार सांभाळणं असेल, अशा खूप वेगवेगळ्या पातळ्यांवर ते काम करते. अशा सगळ्या जर्नीमध्ये ना एके दिवशी एक बातमी वाचण्यात आली होती की एका कॉन्स्टेबलने आत्महत्या केली पोलीस स्टेशनमध्ये ड्युटीवर असताना.
त्याचं कारण होतं की स्ट्रेस कामाचा आणि एकूण सगळ्या प्रेशरमध्ये त्याने हे काम केलं. त्यावेळेला डोक्यात हा विचार आला की कॉन्स्टेबल म्हणून काम करणारी मुलगी उद्या जेव्हा इन्स्पेक्टर होईल त्यावेळेला ती त्या कॉन्स्टेबलचे प्रश्न खूप सहजपणे समजून घेऊ शकते, कारण तिची जर्नी तिकडनं झालेली आहे. सो त्यावेळेला हा थॉट आला की ती जर इन्स्पेक्टर झाली तर ती काय करू शकते. कालपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये स्टॅपलरच्या पिना भरणारी, पाण्याच्या बॉटल भरणारी मुलगी एका मोठ्या आमदाराला मोठ्या रॅकेटमध्ये पकडून देऊ शकते कॉन्स्टेबल असताना. उद्या ती इन्स्पेक्टर झाल्यानंतर किती काय काय करू शकते. पण तिच्यासमोर सगळ्यात मोठं चॅलेंज हे आहे की ती ज्याच्यावर निश्चित प्रेम करते, जो तिचा नवरा आहे, तोच एक मोठा गुंड झालेला आहे आणि त्याचीच एक मोठं चॅलेंज तिच्यासमोर उभं केलेलं आहे की याचं साम्राज्य तुला संपवायचं. आता एक इन्स्पेक्टर म्हणून ती मुलगी ज्याचं नितांत प्रेम आहे, ती प्रेमाला महत्त्व देणार आहे की कर्तव्याला महत्त्व देणार आहे, त्याची ही गोष्ट असणार आहे इन्स्पेक्टर म्हणजे. तेव्हाच हा थॉट डोक्यामध्ये डेव्हलप झाला.
वा, खरं टाळ्या जोरदार, कारण की लेखकाच्या कल्पकतेतून आलेली कथा ही प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचते, ही सुद्धा एक खूप मोठी बाब असते. पुढचा प्रश्न आहे देशपांडे सर यांना, निर्मितील प्रक्रियेतील फरक काय? कारण की एक नवीन चॅलेंज तुम्ही स्वीकारलात आणि अगोदरच या मालिकेचा एवढी गाजावाजा झालेला आहे, एवढी लोकांच्या मनामध्ये उत्कंठा दाटून झालेली आहे, कधी मालिका पुन्हा आम्हाला पाहायला मिळणार आहे नव्या रूपात, तर ती प्रक्रिया काय होती?
नाही, खरं तर मी मगाशी म्हटलं तर त्याप्रमाणे की या मालिकेची निर्मिती करणं आणि कमी कालावधीमध्ये करणं ही खूपच जबाबदारीची आणि खूप काय म्हणूयात अवघड प्रक्रिया होती. पण म्हणजे आता काय म्हणूयात, सातारचंच पाणी आहे, तर याच पंचक्रोशीत वाढलेलं आहे, त्यामुळे कुठलंही काम आलं तरी ते धडाक्यात करायचं आणि विनासायास करायचं हा हातखंडा असल्या कारणाने कदाचित ही जबाबदारी माझ्या अंगावर पडली. आणि खूप कमी कालावधीमध्ये, जसं की तुम्ही आता या लोकेशनवर आहात तर हा बंगला असेल, तर पोलीस स्टेशन तुम्ही आता सगळेजण इथून जाऊन पाहाल तर पोलीस स्टेशन, हे सगळे दहा दिवसामध्ये सगळं उभं केलेलं गोष्टी आहेत. आणि जबाबदारी जास्त याची वाटते निर्मितीची की सन मराठीचा जो ऑडियन्स आहे, प्रेक्षक आहे, तो ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये इतका लॉयल आहे या वाहिनीशी की त्यांना त्यांच्या कॅरेक्टर्सचं जरा जरी काही हल्लं किंवा ते त्यांचं जे प्रोडक्शन व्हॅल्यू आहे तशी जर जरा जरी ती हल्ली तरी ते लगेच रिॲक्ट होतात सोशल मीडियावर म्हणा सगळीकडे. त्यामुळे पहिली तर जबाबदारी ही आहे की आधीची जी मंजू होती ती आता बदललेली आहे, इन्स्पेक्टर मंजू झालेली आहे, तर सगळंच एक स्टेप वरती असेल निर्मितीपासून सगळंच. त्यामुळे ती काळजी घेतली जाईल. आणि तुमच्या माध्यमातून मी सन मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना हे सांगू इच्छितो की आता इन्स्पेक्टर मंजू ही अपग्रेड झालेली मालिका आहे. अगदी ते जे अपग्रेडेशन आहे ते सगळ्याच लेवलवर तुम्हाला पाहायला मिळेल. पात्रांच्या बाबतीमध्ये दिसेल, लोकेशनच्या बाबतीमध्ये दिसेल आणि ऑफकोर्स कथेच्या बाबतीमध्ये पण. कारण कथेच्या बाबतीतला एक ट्विस्ट तर सगळ्यात महत्वाचा हा आहे की सत्या आणि मंजू आता वेगळे झाले. सो ते लग्न झालं होतं आणि ते वेगळे का झाले, त्याचे का कोणत्या कारणामुळे झाले, ह्याही गोष्टीचा उलगडा या मालिकेतून होणार आहे.
बरोबर, कारण की तीन वर्ष गॅप आपण घेतलेली आहे आणि तीन वर्षानंतर पुन्हा काय घडणार आहे हे पाहण्यासाठी सगळे प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. माझा पुढचा प्रश्न आहे स्वप्नील सरांना, इन्स्पेक्टर मंजूमध्ये काय वेगळं पाहायला मिळणार आम्हाला?
तेजपालने तर ते ऑलरेडी सगळं मुद्दे कव्हर केले आहेत, पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालपर्यंत रुजलेली मंजू आज एवढ्या स्ट्रॉंगली डील करणारे प्रत्येक सिच्युएशनशी आणि प्रत्येक गोष्टीशी. आपल्या आपण समाजामध्ये पाहतो की अशा बऱ्याचशा मुली आहेत ज्या कामावर जात असताना बऱ्याच पद्धतीचं त्यांना दाबण्याचा प्रयत्न सगळ्या ठिकाणी होतो, केला जातो. पण आपली मंजू आता तशी राहिलेली नाही आहे. जिला टू व्हीलरही चालवता येत नव्हती ती आता बुलेटवर आपल्याला दिसणार आहे आणि एक इन्स्पेक्टर म्हणून ज्या रॉकिंग स्टाईलने ती अख्खी मालिका आता हे करणार आहे, कव्हर करणार आहे. आणि सत्यासमोर ते खूप मोठं चॅलेंज आहे की तिचं मन जिंकायचं आहे, त्या मंजूचं मन जिंकायचं आहे जे आता पूर्णपणे बदललेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये थोडक्यात मुद्दा असा की माणसाच्या आयुष्यामध्ये निस्सीम प्रेम करताना त्याच्या आयुष्यात बदल घडतो किंवा प्रेमामध्ये विश्वासघात झाल्यावर त्याच्या आयुष्यात बदल घडतो. हा या दोघांपैकी एक मधला महत्त्वाचा ट्विस्ट आहे ज्याच्यामुळे मंजूच्या आयुष्यात खूप गोष्टी बदललेल्या आहेत आणि सत्याला आता ते प्रूव्ह करून दाखवायचं आहे की आजही काही बदललेलं नाही. त्याची ही एक सुंदर अशी प्रवासाची गोष्ट आहे.
वा, हा प्रवास कधी सुरू होतो असं झालं आम्हाला सुद्धा. म्हणजे इन शॉर्ट या मालिकेमध्ये ऍक्शन, थ्रिलर, कॉमेडी, रोमांस हे सगळंच पाहायला मिळणार आहे. म्हणजे संपूर्ण तडका या इन्स्पेक्टर मंजू या मालिकेत पाहायला मिळणार आहे. आता मी भरपूर प्रश्न विचारले, थोडा आता मी थांबतो कारण इतक्या लांबून हे सगळे आपले मित्र भेटायला आलेले आहेत. खरं मी पाहुणे म्हणणार नाही बरं का, आपल्या घरचेच आहेत.
ए ए स्पीकर काय माया पॅलेस मध्ये प्रेस कॉन्फरन्स चालू आहे आणि माया समोर नाही असं होईल होय? हा, समजायला नमस्कार. वाईट समजायचं स्वागत आहे माया पॅलेस मध्ये. ए नेबर इन्स्पेक्टर कॅशनर आत्ता बाजूला ये.
एकदा जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मम्मी साहेब म्हणजे जिंदा सावळे यांच्यासाठी. आता मी विनंती करतो आपल्या सर्वांना की आपले प्रश्न आपण त्यांच्यासोबत शेअर करू शकता, त्यांना विचारू शकता.
विचारा, बिनधास्त विचारा, जे काही विचारायचं आहे.
तुमचं बी सॉरी माया ते.
हॅलो हॅलो, मायाताईंना माझा प्रश्न आहे की सत्या आणि मंजू जेव्हा एकत्र येणार तेव्हा कसं टॅकल करणार तुम्ही त्यांना?
हा, लईच अवघड प्रश्न विचारला बघा तुम्ही. खरं तर नाही विचारायला पाहिजे होता, पण आता तुम्ही पाहुणे आहेत ना, त्याच्यामुळे जाऊ द्या. कसं आहे, अं, काय म्हणला तुम्ही शब्द काय वापरला? केकल काय केकल?
टॅकल कसं करणार?
हा हा, की आता कसं सांगायचं तर माझ्या शेवटच्या सासापतूर मी टेकल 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 करत राहणार, म्हणजे मी पार टेकले तर यांचं काय एकल होऊ देणार नाही, कळलं का?
सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना नवीन इनिंगसाठी खूप खूप शुभेच्छा. आता इन्स्पेक्टर मंजू नव्या रूपात येते आहे, पण आपण प्रोमोमध्ये पाहिलं की सत्या आणि मंजू दोघेही वेगळे झाले. तर काय सध्या शोध मोहीम सुरू आहे का सत्यासाठी नवीन मुलगीची, की सत्या स्वतः शोधतोय की तुम्ही शोधताय नवीन मुलगी, काय कसं एकंदरीत?
आता माझ्या लेकरासाठी, कोकरासाठी, वाघरासाठी मीच पोरी शोधणार ना. पहिलं कसं ती ऍक्सिडेंट झालं होतं, आता सतराशे साठ कोण फक्त माझ्या सत्याने बोट ठेवलं का विषय संपला, नाही का? <laughs> एवढं विचारा विचारा, अजून काय विचारायचं बिनधास्त विचारा.
बरं, सत्याला सुद्धा माझा प्रश्न आहे की अं, सत्या, अं, मम्मी साहेबांना कसं तू रेडी करणार आहेस? कारण तुझ्या मनात तर मंजी अं, मंजू आहे, सो कसं तू अं, त्यांना रेडी करणार आहेस?
आता मम्मीला रेडी करायचा प्रश्न नाही आहे, वाघमाऱ्यांना रेडी करायचा प्रश्न आहे. आधी वाघमाऱ्यांना रेडी करतो, मग सगळे रेडी होतात परत.
कसं आहे कळलंच तुम्हाला आता मालिकेत कोण कोणाला रेडी करते नाही करते, सगळं करताय हळूहळू समज कळणार ती फक्त बघत राहा तुम्ही, बरोबर आहे का सध्या?
कॉन्स्टेबल मंजूची आधी पण ही सिरियल झालेली आहे आणि आत्ताचं जर नवीन पर्व जे आहे त्यामध्ये नेमकं आता काय बदल तुम्ही आता अनुभवणार आहे आणि आता काय सांगाल याविषयी? आताचा जो नवीन बदल असणार आहे.
जसं मी मगाशीच म्हणालो की तीन वर्षाचा लीप आपण घेतोय आणि मग तीन वर्षात आयुष्यात आपल्या पर्सनल आयुष्यात पण इतक्या गोष्टी बदलतात. तसंच मालिकेतल्या पात्रांमध्ये होणारे बदल, त्यानंतर त्यांच्यातल्या सिच्युएशन मधले होणारे बदल, आणि त्यांचे होणारे अपग्रेडेशन हे सगळं बघायला तुम्हाला मिळणार आहे. आणि जसं आता तेजपाल सर म्हणाले तसंच प्रत्येक गोष्ट म्हणजे ॲक्शन असेल, रोमॅन्स असेल, ड्रामा असेल, हे ही प्रत्येक गोष्ट अपग्रेड होणार आहे. तर आता ती गोष्ट मी सांगू शकत नाही, काही गोष्टींना मी बांधील आहे, पण तुम्हाला जो एक्सपिरियन्स येत होता कॉन्स्टेबल मंजूमधून त्याच्यापेक्षा नक्कीच अपग्रेडेड एक्सपिरियन्स इन्स्पेक्टर मंजूमध्ये मिळेल याची गॅरंटी आहे.
सो थोडी पात्र जास्त असल्या कारणानं आणि लेखक आणि निर्माता हा पाठीमागा असल्यामुळे आम्ही खाली येतो आणि बाकीच्यांना बोलवतो. सो सगळी तीच टीम आहे. काही नवीन कलाकार सुद्धा या मालिकेमध्ये जोडले गेलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा महत्वाचं पात्र म्हणजे आपले पप्पा प्रभाकर सुर्वे यांना मी बोलवतो. ते मम्मीच्या धाकामुळे वरून खाली आलेच नाही प्रभाकर. त्यानंतर जयदीप म्हणजेच प्रभाकर सुर्वे अर्थात अजय तपकिरे यांच्यासाठी जोरदार टाळ्या. अजय सर, त्याचसोबत शिवराज म्हणजेच जयदीप, वर या, वर या, वर या. यानंतर मम्मीच्या सवी कवी, ऍक्च्युली फार जणांना माहिती आहे नाही मला माहित नाही, पण विद्या जावळे ज्या मम्मीच्या भूमिका करतात त्यांच्याच जुळ्या मुली या सवी कवीचा रोल परफॉर्म करतात. तर नेहा आणि गीता यांना स्टेजवर मी बोलवतो, सवी आणि कवी. यानंतर सगळ्यांना जे अपग्रेडेशन मध्ये कॅरेक्टर दिसणार आहे त्याच्यात सगळ्यात महत्वाचं कॅरेक्टर म्हणजे बलमा. तर बलमा आता माननीय बलमा झालेला आहे. तर तो माननीय का झालाय, कशासाठी झालाय, हे सगळं तुम्हाला कळेल. सो बलमाचा लुक आता सगळा चेंज झालेला आहे. तो बलमा आता खास माणूस झालेला सत्याचा, आणि तो नगरसेवक झाला. कसा नगरसेवक झाला त्याची गोष्ट आहे. त्यात त्याचं लग्नही झालेलं आहे आता. त्याचं सवीवर प्रेम आहे आणि सवी कवीमध्ये कुणाशी लग्न झालंय तो पण एक ट्विस्ट या मालिकेतून बघायला मिळणार आहे. त्यानंतर पप्पू शेठ, पप्या हा मंजूचा मानलेला भाऊ होता, त्याची चहाची टपरी होती, पण तो आता खूप मोठा माफिया झालेला आहे. वाळू, खडी, वीट, सबका बिझनेस करेगा ये पप्पू शेठ असं ते डायलॉग आहे. आणि पप्या आहे. त्याच्यानंतर आपण मंजू घरात मंजूची जी बहीण आहे लाडकी अमरी, तर अमृताला आपण बोलूया. सगळी पात्र तीन वर्षात गोष्टी बदललेल्या आहेत. अमृताचं आता लग्न झालेलं आहे, पण जी सगळ्यांना सडेतोड बोलणारी अमरी आहे तिचं लग्नानंतर काय कॅरेक्टर चेंज झालं हेही बघायला मिळेल. तिच्या नवऱ्याची भूमिका करणारा इम्रान झालेला आहे, इम्रानला बोलूयात.
समीरचा रोल तो करतोय. आणि हेही एकदम ट्विस्ट आहे कथेमध्ये की हे कॅरेक्टर अचानक कुठून आलं आणि ते का आलं आणि कसं आलं हेही तुम्हाला पाहायला आवडेल. पोलीस स्टेशन हा मंजूचा एक वेगळा परिवार आहे आणि त्या परिवारातली भारती मावशी या इन्स्पेक्टर मंजूच्या प्रवासात आहे. हेड कॉन्स्टेबल भारती या भवानीनगर पोलीस ठाण्याची मुख्य अंमलदार आहे आणि त्याचसोबत काही नवीन सुद्धा लोक या पोलीस स्टेशनमध्ये जोडले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तर कॉन्स्टेबल रील स्टार मयुरी हे एक नवीन पात्र आहे, जी कॉन्स्टेबल आहे आणि ती रील स्टार सुद्धा आहे. त्यामुळे चौकीत कुठली कंप्लेंट लिहून घ्यायच्या ऐवजी ती आधी रील बनवते, ती व्हायरल करते कुणाचं काही चोरीला गेलेलं असेल तर, आणि मग इन्फॉर्मेशन मागवते, असं तिचं एक कॅरेक्टर आहे. त्यासोबत भंडारे म्हणून सिनियर भंडारे सर नाही आहेत ना, हा. आणि अजून एक महत्वाचं पात्र आहे सुभाष पडवळ कॉन्स्टेबल, यांची एक वेगळी ओळख. तुम्ही खाली थांबा सर. या मालिकेमध्ये मला लेखनाची जबाबदारी थोडीशी कमी व्हावी आणि निर्मितीची जबाबदारी जास्त असल्या कारणानं माझ्याबरोबर सहसंवाद लेखक म्हणून सिद्धांत बेलवलकर हा काम करतोय, त्याचं सुभाष पडवळ असं पात्र आहे. आणि अजून दिग्दर्शन दिग्दर्शक दिग्दर्शनाची टीम एकोणतीस तारखेलाच टेलिकास्ट असल्या कारणानं ऍक्शन सिक्वेन्सचं शूट राहिले, त्यामुळे ते ऍक्शन सिक्वेन्सचं शूट करतात. पण प्रातिनिधिक स्वरूपात मी प्रोडक्शन मधले जे सगळी टीम आहे त्यांना बोलवतो. सुहास चौधरी कार्यकारी निर्माता वाघवा प्रोडक्शन, शैलेश अवघडे निर्मिती प्रबंधक या, त्याच्यानंतर प्रोजेक्ट हेड आणि क्रिएटिव्ह हेड सागर आव्हाड, त्यानंतर डीओपी टीम मधून कोण आहे, मेकअप टीम मधून लिमराज वाघमारे यांच्या टीम मधून या, त्याचसोबत लाईट्स मधून पण कोणी नसेल, आमचे स्पॉट टीम मधले आरिफ आणि मुन्ना तुम्ही या. आणि योगायोग असा आहे की ज्या घरामध्ये आम्ही शूट करत आहोत हे घर, या घरात खोपडे कुटुंबाचं हे घर आहे आणि दोघंही आई वडील शिक्षक, पण मुलगा त्यांनी कसा घडवला तर महाराष्ट्रात पी एस आयला प्रथम क्रमांक पटकवणाऱ्या मिलिंद खोपडे सरांचं हे घर आहे. आणि अशा पद्धतीने कॉन्स्टेबल मंजू पासून इन्स्पेक्टर मंजूचा जो प्रवास झालेला आहे आता या मालिकेचा, तर इथे आम्हाला आम्ही पोलिसांच्याच कुटुंबाशी परत जोडलं गेलेलो आहे. तर इतका हा सगळं प्रेम आम्हाला मिळतं. मी आपल्याला बोलवतो, खोपडेबाईंना बोलवतो, गुरुजी असतील तर त्यांनी यावं, ज्या माऊलींनी अधिकारी घडवले ते तुमच्या आई.
या या दाखवा. त्याचसोबत खरं तर आभार मानायचे म्हणजे सातारा जिल्हा पोलीस यांचेही खूप आभार, कारण ज्या पद्धतीने त्यांनी पहिल्या दिवसापासून आता या नवीन प्रोजेक्टला सुद्धा सहकार्य केलेलं आहे. तसं तर महाराष्ट्र पोलीस सगळ्यांचेच आभार की पोलिसांच्या जीवनावरची मालिका करताना त्यांच्या व्यथा काय आहेत आणि त्यांना येणारे प्रॉब्लेम काय आहेत हे सुद्धा, त्यांच्या कुटुंबाच्या काय अडचणी असतात हेही मांडण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. आणि अशी आशा करतो की तुम्हाला नक्कीच ही मालिका आवडेल. आणि सन मराठीवरची सगळ्यात फेवरेट ही मालिका आहे, पण आता एक नंबरला ही मालिका येईल अशा पद्धतीचं काम ही पूर्ण टीम करेल अशी आशा व्यक्त करतो. आणि सगळ्यांनी एकत्रित फोटो घ्या. थोडं मी सूत्र हातात घेतो <laughs> आणि या संपूर्ण याची जबाबदारी मारुतीने पेललेली आहे. आणि वैयक्तिक माझ्या आयुष्यामध्ये मारुतीचं आणि माझं कनेक्शन खूप आहे चांगलं. जसं संजीवनी पर्वत लक्ष्मणासाठी अख्खाच्या अख्खा मारुती रायाने उचलून आणला, तसं हे पर्वत अख्खा उचलून धरलेला आहे आमच्या मारुती रायाने आणि तो खूप यशस्वीपणे आता हाताळतोय. तर या प्रोजेक्ट बद्दल आणि आता इन्स्पेक्टर मंजू या मालिकेमध्ये काम करताना काय तुला आव्हानं समोर येतात आणि कसं याला पुढे जातोस घेऊन?
नमस्कार. खरं तर कॉन्स्टेबल मंजू नंतर इन्स्पेक्टर मंजू म्हणजे दुसरा पर्व सन मराठी घेऊन येतोय, त्याचं सन मराठी खूप कौतुक. दुसरी गोष्ट म्हणजे वाघोबा प्रोडक्शन, यशपाल सर यांची ही निर्मिती आहे. खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स आहेत मालिकेतून, पात्रांकडून किंवा प्रेक्षकांकडून सुद्धा. आणि वेगळी कथा आहे. पहिल्या पर्वापेक्षा दुसरा पर्व हिट होणार, कारण की एनर्जी, सगळ्यांची एनर्जी तुम्ही बघितली असाल आता काम करताना सुद्धा, युनिटची एनर्जी असू दे किंवा पात्रांची, खूप कमाल आहे, खूप कमाल वाईब्स आहेत. आता तुम्हाला मी काही इन्स्पेक्टर मंजूच्या कथेबद्दल काही सांगणार नाही, कारण तुम्हाला ते एकोणतीस सप्टेंबरपासून रात्री आठ वाजता बघायला मिळेल. त्यामुळे एवढं सांगतो की खूप कमाल. मोरया.